नमस्कार विद्यार्थी मित्र हो, निबंधमाला चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत 15 ऑगस्ट या विषयावर खूप सोपे व सुंदर मराठी भाषण. 15 ऑगस्ट. तिरंगा झेंडा फडकतो, सारे जय जयकार बोला. तिरंगा झेंडा फडकतो, सारे जय जयकार बोला. 15 ऑगस्ट अभिमानाचा, आपला भारत स्वतंत्र झाला. 15 ऑगस्ट अभिमानाचा, आपला भारत स्वतंत्र झाला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या प्रिय देशबांधवांनो, मी राजवीर, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 15 ऑगस्ट. आज आपण आपल्या देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. मित्र हो, 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी शेकडो स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, मंगल पांडे, लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यासारख्या अनेक स्वातंत्र्य सैनिकांच्या, क्रांतिकारकांच्या बलिदानामुळेच आज आपण स्वतंत्र भारतात मुक्तपणे श्वास घेत आहोत. आजचा हा दिवस त्या देशपुत्रांना, वीरांना स्मरण करण्याचा आहे. स्वातंत्र्यवीरांना करूया शत शत प्रणाम. स्वातंत्र्यवीरांना करूया शत शत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. 15 ऑगस्ट हा दिवस आपल्या सर्वांसाठी सन्मानाचा व अभिमानाचा आहे. आपला भारत देश विविधतेने नटलेला आहे. आपल्या देशात विविध भाषा, जाती, धर्म असले तरी सर्व लोक बंधुभावाने एकत्र राहतात. विविधतेत एकता आहे आमची शान. विविधतेत एकता आहे आमची शान. म्हणूनच आहे आमचा भारत देश महान. म्हणूनच आहे आमचा भारत देश महान.
आपल्या भारत देशाने विविध क्षेत्रात खूप प्रगती केली आहे. तरीही काही समस्या आहेत, त्यावर आपण सर्वांनी एकत्र येऊन मात केली पाहिजे. चला तर मग आपण सर्वजण एकत्र येऊन आपल्या देशाला प्रगतीच्या शिखरावर नेऊया. तिरंगा आमुचा झेंडा उंच उंच फडकवू, तिरंगा आमुचा झेंडा उंच उंच फडकवू, प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढवू, प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढवू. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.